बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष नगरसेवक शरदरावजी जंगटे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी भागातील शेतकरी वर्गाला शेती उत्पादन वाढवण्यास प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं कमी व्याजदरात दीर्घमुदतीची कर्ज देण्यासाठी, शिवाय भागातील नोकरदार व व्यापारी लोकांच्या ठेवीला एक विश्वसनीय संस्था उभी करण्याच्या उद्देशानं सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर पतसंस्थेची स्थापना केली. सभासदांचा प्रामाणिक व्यवहार, ठेवीदारांचा विश्वास, कर्मचाऱ्यांचं निस्वार्थी कार्य यामुळे संस्थेने अवघ्या आठ महिन्यात अतुलनीय प्रगती करत सहकार क्षेत्रात गरुड झेप घेत आर्थिक क्षेत्रात मोठी प्रगती साधली असल्याचं संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी सांगत लवकरच संस्थेच्या दोन शाखाही सुरू करणार असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र जंगटे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, संचालक शीतल अमन्नावर, जितू पाटील, प्रकाश पाटील, अर्जुन हुदेड, भूपाल महाजन, अक्षय चौगले, धवल भिवरे, सुनील गोरवाडे, भारती सातपुते, अमित माळी, राजगोंडा पाटील, संजय पाटील, बाळासा बुरणकर, अजित तेरदाळे, भारत पाटील, मॅनेजर निलेश पाटील, प्रियांका पाटील, अपर्णा वाघमोडे, शैला मगदूम, तेजस्विनी सुलगावकर, मल्लू खोत सह सल्लागार मंडळ, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं, तर आभार सौ शैला मगदूम यांनी मानलेत.